हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळच्या 5. तर फ्रेश झाल्यानंतर इथं मी अगोदर गरम पाणी, फक्त प्लेन गरम पाणी घेतलं. आता थोडंसं चालून आणि थोडीशी एक्सरसाइज आम्ही तिथंच करून येतो. जाता जाता गावातल्याच मैत्रिणी आहेत त्या दोघी तिघे आम्ही असं मिळून जातो. आणि आता बरेच दिवस झालं गॅप पडलेला, उन्हाळ्यापासून कसं व्यायाम होतच नव्हता. थोडंफार संध्याकाळचं सकाळचं चालणं थोडं होत होतं, पण एक्सरसाइज पूर्ण अशी बंद होती जे आम्ही करायचो ते मोबाईलवरती लावून. पण आता सगळ्या आलेल्या आहेत इकडं तिकडं सुट्टीला गेलेल्या, तर आता आजपासून परत चालू केलं आहे. आणि मुलांची शाळा असल्यामुळे कसं व्हायचं की सकाळचं मग आवरायची त्यांची गडबड असायची, मग थोडं लेट झालं की व्यायाम राहतच होता. त्यामुळे आजपासून सकाळी 5ला उठून सगळं चालू केलं आहे.
ए पोरे, ए हे आणलंय.
तर इथं आता मुलांसाठी आज हे काल ड्रॅगन फ्रूट इथं आमच्या गावातच आहे शेती, तर त्यांच्यातून एकदम 5 किलो घेतलेले.
जर पटकन खा, केस बांधते आवर,
मुलांना जान्हवीला जास्त आवडत नाही, तिचं नको असतं. तर नाश्त्यासाठी दुसरं काय नव्हतं, हे खाल्लं की मग दूध पिऊन जातात ते.
खा आधी पटकन.
आणि इथं बनवलेली होती छोलेची भाजी आणि चपात्या, छोले आणि चपात्या. आणि आता बस त्यांना सकाळचं त्यांचं आहे तेच टायमिंग ठेवलं आहे, म्हणजे 7:45ला येत होते ते 8ला येते. आणि संध्याकाळी मात्र मग ह्यांना अगोदर सोडतात, 4:15-4पर्यंत घरी पोचतात.
संजय चप्पलवाले काय झालं?
टिफिन बॅग
काय झालं?
तर इथं त्यांचं टिफिन वगैरे दिलं.
मला
तर जान्हवीला एक बॉटल पुरत नाही, तिला 2 बॉटल लागतात.
एकच बॉटल ह्यात बसते ना,
हो.
आणि दुसरी कुठे होते?
पहिल्यापासूनच तिला पाणी जरा जास्त प्यायची सवय आहे.
उद्या बसले टँकर घेऊन जाऊ टँकर.
कर हां जा, इथं बसाय पायरीवर, तिकडं जा.
नाही नाही, मी नाही जाणार.
हां,
नाही, मी नाही.
ती एक बॉटल ठेवतोय. जान्हवी सकाळी उठले, लिंबू पाणी पिले, परत कॉफी पिले ब्लॅक.
मग सकाळचे आता बरोबर 7:45ला ते तयार राहतात, कारण 7:45 ते 8 ह्या वेळेत बस कधी पण येते. आता इथंच वळून जाते, त्यामुळे बाहेर थांबलं तरी पण चालतं, पण हे जाऊन बसतात पलीकडं मंदिराच्या तिथं पायऱ्यावरती. बस आल्यानंतर इथं वळते, त्यामुळं आल्यानंतर जरी गेलं तरीसुद्धा चालू शकतं.
क्या हुई?
जा ए बरं, बाय बाय.
नाही नाही, मी नाही जाणार.
इथंच बसा, बस आल्यावर जा.
नाही नाही, मी जाणार.
आता ते गेल्यानंतर परत स्वयंपाक वगैरे आवरला. आणि काल ना इथं ही पावडर मी केलेली होती बघा. यामध्ये मेथी आहे, धना आहे, जिरं, बडीशेप, ओवा, थोडंसं दालचिनी, काळी मिरी आणि लवंग फार कमी, 2-4 लवंग असतील. आणि हळकुंड जे गड्ड्यात हळकुंड असतं तेच मी असं फोडून टाकले. आता हे ऑप्शनल आहे, पण जेवढं हळद नॅचरल असेल तेवढी चांगली, म्हणून मी यामध्ये ॲड केलेलं आहे. तर मेथी आणि ओवा आहे तो थोडासा कमी घ्यायचा, जिरं धनं थोडं जास्त घ्यायचं, त्याच्यापेक्षा कमी बडीशेप. अशा पद्धतीने ही पावडर बनवून ठेवली. तर पण ह्यामध्ये मेथी असल्यामुळं ना तुम्ही दिवसातून जास्तीत जास्त 2 वेळाच घ्या. जास्त घेतल्यानंतर पण मेथी कशी शुगर कमी करायसाठी मेथीचा यूज केला जातो, त्यामुळं ते प्रत्येकाला सहन होते, सूट होते याच्यावर राहतं. सुरुवातीला एकदाच घेऊन बघा, सकाळी उपाशीपोटी आपल्याला म्हणजे हे पेल्यानंतर 1 तासभर तर काय खाल्लं नाही पाहिजे. तर हे मिक्सरमध्ये छान बारीक करून चाळून घेतली आणि भरून एखाद्या डब्यामध्ये असं ठेवून दिलं की छोटा अगदी चमचा आहे तो अर्धा चमचाच आपल्याला यूज करायचे. तिला एक पाणी गरम करायच्या अगोदर तुम्ही जर त्याला 15-20 मिनटं ना पाण्यात ठेवली भिजत आणि नंतर ते पाणी गरम करून घेतलं तुम्ही पिऊ शकता त्या पद्धतीचं तरी चालतं, किंवा डायरेक्ट गरम पाण्यात मिक्स केले आणि परत आता काही ह्यामध्ये थोडंफार कण राहिलं असतं, आता चाळून घेतलं तरीसुद्धा तुम्ही गाळून घेऊ शकता परत. आता नंतर मी बनवलं तर ते पण दाखवेन. सकाळी मी पिलेले, पण सकाळी गडबड होती, त्यामुळं टिफिन बनवायचं असल्यामुळे ते जास्त काही एवढं शूट नाही केलेलं. गडबड 7:45पर्यंत त्यांचा डबा द्यायचा असतो. तर इथं आता आज राहिलेलं परत किचनची साफसफाई चालू आहे. तर ज्या भरण्या रिकाम्या होत्या त्या मी घासून टाकलेल्या आणि अजून एखादी रिकामी होईल तशी घासते. बाकीचं एवढं काय म्हणजे भरण्या नेहमीच घासत राहते, जशी रिकामी होईल, त्यामुळे एवढ्या खराब नसतात. त्यामुळे असं पूर्ण घासायचं नव्हतं, पण वरची वरची सफाई चालू होती. हे मॅट वगैरे जे ट्रॉली मॅट टाकलेले ते पुसून धुवून, काय धुतलं जास्त खराब झालं ते धुवून पुसून घेतलं, नाहीतर ओल्या कपड्याने आणि लिक्विड लावून पुसलं तरीसुद्धा नुसतं तसं पण काही केलं. आणि ह्या भरण्या मग फक्त ज्या घासलेल्या आहेत त्या ठेवल्या आणि ज्या घासल्या नाहीत त्या पुसून ठेवल्या. तसं ट्रॉलीमध्ये असल्याचा एक फायदा होतो की आपल्याला साफसफाई लागते करायला, पण इतकी जास्त सारखी सारखी करावी लागत नाही. वरती जर हे सगळं मांडलं ना, आता वरती थोडंसंच रेग्युलर वापरातल्या भरण्या आहेत तर त्या बघा सारख्या 8 दिवसाला तर धुवाव्या लागतात आणि पुसाव्या लागतात, कारण वरती धूळ राहतेच. झाडून आपण झाडून वगैरे काढतो, ते उडालेली धूळ सगळी त्याच्यावरती बसते. त्यामुळं शक्य होईल तेवढं म्हणजे मी आतच वस्तू ठेवायचा प्रयत्न करते, किचनवर जास्त काय ठेवत नाही, कारण ते साफ करायला जास्त सारखं साफ करावं लागतं.
आणि हे आता आहे ते आता मला वाटतं साफ करून पण 1-2 महिने झालं असतील. उन्हाळ्यात थोडंसं दुर्लक्ष झालं होतं, त्यामुळं थोडंसं खराब झालं होतंच आता. पण आता करायचं करायचं म्हणल्यानंतर पण त्यात 15 दिवस गेलते. तर काल तिकडचं कपाट केलेलं आणि आज मग ह्या म्हणलं ट्रॉल्या करून घ्याव्यात. तर हे सगळं जे घासायला येतंय ते घासायला काढलं. आणि हे कसं रेग्युलर यूजचीच भांडी आहेत ह्यामध्ये ट्रॉल्यामध्ये जास्त म्हटलं तर आपल्याला नेहमी लागतात ती, रोज यूज होतात, कधी 4-8 दिवसातून यूज होणारी अशी पण आहेत. त्यामुळं हे जास्त आपण नेहमीच घासण्यात येतात, त्यामुळे जास्त खराब झालेली नव्हती. आणि जी वाटली मला की खराब झालेत घासायला आलेत ती मी घासून घेतली. आणि भरण्यातनी पण मग ज्या काही त्यात मसालेच असतात बऱ्यापैकी आणि खडा मसाला असतो तोच असतो. तर सगळ्यात जास्त ट्रॉली खराब होते ती ही वरची, सगळ्यात आपलं चहाचं कप, चमचे वगैरे जे असतं ते, उलतन पळी, हिचा यूज सतत होतो. त्यामुळे ही ट्रॉली मात्र हे पुसून घेतली आणि ह्याच्यातले जे मॅट टाकलेले ते धुवून घेतले, ते जास्त खराब झालेलं होतं. तर झुरळ अजून मला एक झुरळ सापडला, तो पण इथं मी ग्रीन टीचं बॉक्स ठेवलं आहे ना त्यामध्ये सापडला. आता ही ग्रीन टी पण आणून 2-3 महिने झाले असेल, एक आत्ता आणले, पण त्यामुळं काय हा काप ह्याचा बॉक्स असल्यामुळं कागद असेल तर त्यात झुरळ होतात, तर बरोबर त्यामध्येच मला एक झुरळ सापडला. त्यामुळे आता तो बॉक्स मी त्यामधून काढून घेतला. आता त्यात ठेवत नाही, म्हणजे अशा बॉक्सला झुरळ होतात, नाहीतर इतर कुठंच मला झुरळ दिसला नाही. हा बॉक्स म्हणजे ग्रीन टी पिली गेलीच नाही, उन्हाळ्यात एवढं चहा वगैरे सुरू होता त्यामुळं ग्रीन टीकडे लक्ष नव्हतं. तर आता चालू केल्यानंतर ती संपून जाईल, पण बॉक्स ठेवल्यात त्यामुळं असा कोणताच बॉक्स ठेवायचा नाही की त्यामुळं कागदाला, आणि जसं की आपण पेपर ट्रॉलीमध्ये टाकला तर लगेच झुरळ होतात. एकतर ट्रॉली मॅट अशा पद्धतीच्या मिळतात डीमार्टमध्ये वगैरे, स्वस्त पडतं, ऑनलाईन थोडं महाग पडतं, कारण मी ऑनलाईन घेतलेलं त्यापेक्षा डीमार्टमध्ये बघितलेलं तर तिथं स्वस्त पडलेलं, म्हणजे वाटत होतं त्या स्वस्त होत्या, पण त्यावेळी मी घेतलेल्या होत्या. त्यामुळं शक्यतो डीमार्टमध्ये मिळालं तर तुम्ही घेऊ शकता. ह्यामुळं काय होतं की भांडी आपली व्यवस्थित राहतातच, झुरळ होत नाहीत आणि आपल्याला हे यूज करायला पण बरं पडतं, दिसायलासुद्धा छान वाटतं त्यामुळे. आणि हे कशी मॅट उचलून काढली का जर काय थोडंफार सांडलं पडलं वगैरे केलं तर त्यातल्या त्या एकाच ट्रॉलीत राहतं, नाहीतर कसं काय त्यात मॅट नाही टाकलं तर सगळं खालीपर्यंत जातं. पण झुरळं जास्त होत असतील तर मग मॅट टाकूच नका. ह्या मॅटने एवढी झुरळं होत नाहीत, पण स्वच्छता अशी लागतेच. आता 1-2 महिने झालं असतील बघा. अशा ट्रॉल्या ना हे कसं पूर्ण बाहेर येत नाही, तशा बाहेर येणाऱ्या असावं ते आपल्याला ते झाडायला बरं पडतं. आपण ओढून घेतलं आणि पटकन रेग्युलर आपण झाडतो तसं 2-4 दिवसातनं आपण झाडून घेऊ शकतो. पण ह्या अशा आता आमच्या अगोदरच्या घरात असं काही नव्हतंच, त्यामुळं ट्रॉल्या कशा असतात हे त्यावेळी मला पण काही यातली आयडिया नव्हती. जसं त्यांनी बनवून दिलं तसं आम्ही घेतलं. ते कसं असावं काय वगैरे, आणि यूट्यूबला पण ते कधी एवढं सर्च करायला गेले नाही त्यावेळी, त्यामुळं ते खरं बाहेर निघणाऱ्या हव्या होत्या, त्यामुळं काय होतं आहे की झाडायला आपल्याला साफ करायला बरं पडतं. कोणतीही गोष्ट आपण घेतल्यानंतर वापरायला लागल्यानंतर लक्षात येतं की कशी पाहिजे, कशी आपल्याला बरी पडेल. तर इथं सगळी अशी मोठी पातेली, टब, परात एक्स्ट्राची अशी भांडी असतात आणि इथं भांड्या घासण्या वगैरे एक्स्ट्राचं असं. आणि बेसिंकच्या खालची जी पट्टी होती ना ती अशी निघून आली बघा. हे खालीच चिटकवलेलं होतं ह्या बेसिनला, सिंकला असं आतल्या वरच्या साईडला, तर ते निघलं आहे, आता काढून ठेवलं आहे. त्याच्यामुळं काय राहत नाही, पण कशासाठी होतं ते सपोर्ट असावा किंवा लिकेज होऊ नये म्हणून असं काही रबर टाईप आहे. तर आता ते ठेवून देऊया, कधी लागल गरज पडेल त्यावेळी बसवायला. तर इथं एक जरा आता मध्ये काय होत होतं, किचनच्या खाली जे गॅप आहेत ना फरशा जोडलेल्या, त्याला त्यातून वाळू खाली त्यावर किचन कट्ट्यावर तसं काय जोरात आपटलं आदळलं ना, आपण नारळातलं वगैरे असं खोबरं वगैरे काढायला गेलो किंवा गूळ वगैरे फोडायला गेलो तर ना त्यातून अशी बारीक वाळू आतमध्ये पडत होते. तर अजून एकदा मी त्याला व्हाईट सिमेंट लावलेलं आणि आत्ता पण एकदा परत लावून घेतलं, पण आधी पडलेली होती त्यामुळे जरा इथं कचरा झालता. आणि कांदा बटाटं लसूण इथंच असते ही ट्रॉली, त्यामुळं पण इथं होतं थोडंसं. आणि त्या मग झाडून घेतलं आणि वरती पण जाळ्या वगैरे होतात, एकाच जाळी ते पुसून घेतलं. तर इथं पण असं कॉक्रोच वगैरे एक पण नव्हता. तर आता किचन ट्रॉल्या वगैरे साफ केल्यानंतर ते काळं हिट आहे ते मी सगळीकडे मारून घेतलं. तर सकाळच्या अगोदर जी आपली नेहमीची कामं आवरल्यानंतर मी हे साफ करायला घेतलेलं होतं. तर बराचसा वेळ गेला, नंतर हे सगळं व्यवस्थित लावून घेतलं, पुसून ट्रॉल्यावरनं पण वरच्या साईडनं पण पुसून घेतलं. आणि नंतर मग भांडी जी काय काढली होती घासाय ती घासली आणि फरशी पुसून घेतली. तर सगळंच व्हिडिओमध्ये घ्यायचं म्हटल्यानंतर खूपच व्हिडिओ मोठा होईल त्यामुळं. आणि किचन टूर मी आता उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये करेन. आता किचन व्यवस्थित सगळं साफ करून झाले, लावून झाले जसं आहे तसं. तर नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.